गुड मॉर्निंग, कसे आहात? मजेत ना? मजेतच असायला हवे. मी अश्विनी स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या या चॅनलमध्ये. तर आज आहे दसरा, तर त्यासाठीच मला दसऱ्याची पूजा मांडायची होती, म्हणून मग म्हटलं तुमच्याशी पण ही मी पूजा कशी करते, काय करते हे सर्व गोष्टी शेअर कराव्या, म्हणून मग शेअर करण्याचा एक छोटासा प्रयत्न करत आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. तर सर्वात आधी तर मी ना कलश मांडण्यासाठी गडवा घेतला. त्या गडव्याला धागा गुंडाळून घेतला, जो काही पचरंगी धागा असतो तो गुंडाळून घेतला. त्याच्यानंतर त्याला कुंकवाची 5 बोटं, हळद आणि अक्षदा लावून घेतली. त्याच्यानंतर कलश भरून घेतला, त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षदा आणि एक पैसा टाकून घेतला. आणि त्याच्यानंतर ना विड्याची पानं आणि नारळ लावून असा काहीसा कलश तयार झाला. तर कलश तयार करून घेतला की त्याच्यानंतर मग समोरची पूजा सोपी जाते करायला आपल्याला, त्यासाठीच मी कलश तयार करून घेतला. त्याच्यानंतर एक चौरंग घेतला, चौरंगावर एक लाल रंगाचा कपडा टाकून घेतला आणि कपडा वगैरे टाकून झाल्यानंतर ना त्यावर सर्वात आधी तर गणपती बाप्पाची पूजा करावी लागते कोणतीही पूजा करताना, पण त्याआधीही आपल्याला दीप प्रज्वलित करून घ्यायचा असतो. म्हणून मग मी थोडेसे तांदूळ टाकून घेतले आणि त्यावर दीप प्रज्वलित करून घेतला, त्याला हळद कुंकू लावून घेतलं आणि एक फूल वाहून दिलं. त्याच्यानंतर ना गणपती बाप्पाची स्थापना म्हणजेच 2 विड्याची पानं घेतली, त्यावर पैसा आणि सुपारी ठेवून घेतली आणि त्याच्यानंतर हळद कुंकू अक्षदा फूल वाहून घेतलं. आणि त्याच्यानंतर ना कलश स्थापित करायचा होता, तर कलश आपण आधी तयार करून घेतलाच होता. मग थोडेसे तांदूळ घेतले, त्यावर हळद कुंकू टाकून घेतलं आणि त्याच्यानंतर तिथे कलशाची स्थापना करून घेतली. आणि त्याच्यानंतर महालक्ष्मी मातेची मूर्ती ठेवायची होती, म्हणून मग थोडेसे तांदूळ टाकून घेतले आधी खाली आणि त्यावर महालक्ष्मी मातेची मूर्ती ठेवली. लक्ष्मीबाईचे दागिने वगैरे व्यवस्थित करून घेतले आणि त्याच्यानंतर ना 2 तांदळाच्या पण महालक्ष्म्या काढायच्या होत्या, म्हणून मग मी ना छोट्या छोट्या 2 तांदळाच्या महालक्ष्म्या काढायच्या होत्या, म्हणून मग मी ना 2 तांदळाचे म्हणजे थोडेसे तांदूळ टाकून घेतले आणि मला जसे जमतील तशा महालक्ष्मी स्थापित केल्या, एक छोटी मोठी अशा प्रकारे. आणि त्याच्यानंतर त्या स्थापित झाल्यानंतर त्यांच्यावर पण हळद कुंकू टाकून घेतलं, फुलं वाहून घेतली. आणि त्याच्यानंतर ना 5 प्रकारची धान्य पण ठेवायची असतात. तर मग मी मूग, मटकी, ज्वारी, गहू आणि तांदूळ ही 5 प्रकारची धान्य घेतलेली आहे आणि 5 वाट्या आधीच भरून ठेवल्या, म्हटलं जेणेकरून पूजा मांडताना पटकन सोपी व्हावी. सगळं साहित्य आधी करून घेतलं की पूजा कशी लगेच मांडणं होते, म्हणून मग मी ना महालक्ष्मीला पण हळद कुंकू लावायचं राहिलं होतं, ते हळद कुंकू लावून घेतलं आणि हार पण घालायचा होता, म्हणून मग हाराचे पहिले किती लागतो हे बघितलं आणि त्याच्यानंतर ना महालक्ष्मी मातेला हार घालून घेतला. हार पण आधीच करून ठेवला होता, म्हणजे सर्व तयारी आधीच करून घेतली होती, म्हणजे कसं पूजा मांडायला एकदम सोपं जाते. त्याच्यानंतर ह्या 5 धान्याच्या वाट्या ठेवून घेतल्या. आणि आमच्याकडे ना परंपरेनुसार जे काही लोखंड असतं आपल्या घरी, पावशी, कुदळ जे काही असतं त्याची पूजा करतात. आणि ते जे आहे ना ते चौरंगावर किंवा पाटावर न ठेवता परंपरेनुसार एक जे आपलं पोतं असतं ते पोत्यावर ठेवतात. आणि मग मी पण तसंच केलं. त्याआधी तर मी राशी जे ठेवलेले आहेत 5 प्रकारचे धान्य, त्याला हळद कुंकू टाकून घेतलं, त्यावर फुलं ठेवून घेतली आणि त्याच्यानंतर एक असं पोतं टाकून घेतलं आणि त्याच्यावर जे काही आपल्या घरी साधनं आहेत, लोखंडाची वस्तू, तर त्या सर्व वस्तू धुवून आधीच घेतल्या होत्या मी. मग त्या वस्तू पटापट पटापट म्हणजे अशा पोत्यावर ठेवून घेतल्या. सांडशी आणि जी कुदळ आणि चाकू, पावशी अशा 4-5 वस्तू आहेत, तेवढ्याच मग मी ठेवून घेतल्या आणि त्या सर्व वस्तूंची पण पूजा करून घेतली, हळद कुंकू अक्षदा टाकून. आणि त्यांना पण एक एक फूल वाहून दिलं आणि त्यांना सोनं पण द्यायचं असतं, तर ते सोनं मी नंतर देणार आहे. ते काही व्हिडिओमध्ये दाखवलेलं नाही, त्याचा व्हिडिओ काही शूट नाही केला मी. आणि देवीला पण सोनं द्यायचं आहे, देवीला सोनं द्यायचं आधी आणि त्याच्यानंतरनं जे काही आपण इथं लोखंडाच्या वस्तू ठेवलेल्या आहेत सर्व, त्या वस्तूंना पण सोनं द्यायचं असतं. तर मी मग त्यांना पण सोनं दिलं, पण तो व्हिडिओ शूट नाही झाला. तर अशा प्रकारे पूजा करतात आमच्याकडे. माझ्या आईकडे नाही करत, म्हणजे कोणी करतं कोणी नाही करत दसऱ्याची पूजा. तर मी पण इथे आल्यानंतरच माझ्या सासरी शिकलेली आहे सगळ्या गोष्टी, म्हणजे दसऱ्याची पूजा कशा करतात ते. माझ्या आईच्या घरी आई काही पूजा मांडत नाही दसऱ्याची, म्हणून मग मला माहिती नव्हती. पण इकडे आल्यानंतर माझ्या सासूबाईंनी मला सांगितले की अशी अशी मांडतात. दर पहिल्या वर्षी त्यांनी मांडून दाखवली, नंतर मग दुसऱ्या वर्षीपासून मीच मांडते पूजा दसऱ्याची. आणि अशा प्रकारे पूजा मांडून झाली, अगरबत्ती वगैरे लावून घेतली आणि ओवाळून पण घेतली देवाला. आणि त्याच्यानंतर न छोटीशी रांगोळी पण काढायची राया होती, म्हटलं की काढून घ्यावी रांगोळी, कशी शोभा येते पूजेला आणि रांगोळीशिवाय पूजा अशी अपूर्णच वाटते. आणि म्हणून मग मी ना छोटीशी रांगोळी काढून घेतली आणि अशी काहीशी पूजा होती माझी. मग आता तुम्हाला पूजा कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही कशा प्रकारे पूजा करता तेही मला सांगा. आणि माझं जर काही चुकलं असेल काही किंवा काही राहिलं असेल तर ते पण मला सांगा, मी पुढच्या वेळेस नक्की त्यामध्ये दुरुस्त करण्याचा प्रयत्न करेन. छोटीशीच रांगोळी काढायची होती म्हणून मग असं वेल काढून घेतला साधा सिंपल असा. त्याच्यात रेव पण रडत होती, तिला पण घ्यायचं होतं म्हणून मी पटापट पटापट सगळ्या गोष्टी करायला घेतल्या. रेवला आईकडे ठेवलं होतं, आईला म्हटलं की तुम्ही हिला थोडा वेळ घ्या म्हटलं. मग आईने घेतलं थोडा वेळ आणि मी रांगोळी काढून घेतली. खाली पण जायचं होतं रांगोळी काढण्यासाठी, तर झोपून दिलं तिला, पण तिची झोप पण आता काही जास्त राहिली नाही, 5 ते 10 मिनटातच उठून जाते. आधी तरी झोपायची 1-1 2-2 तास, पण आता तसं राहिलेलंच नाही, आता लगेच उठून जाते. असंच तिचं चालू झालं. आता काहीच कामं करू देत नाही. आधी तरी लहान होती तर काही ना काही कामं करू द्यायची, पण आता काहीच कामं करू देत नाही. म्हणून मग तिला सांभाळून जसं ॲडजस्ट होईल तसं मी फास्ट सगळी कामं फास्ट फास्ट करण्याचा प्रयत्न करते.
आमच्या घरी जे काही शिलाई मशीन आहे त्यांची पण पूजा करायची होती मला. मग मी रांगोळी बिंगोळी काढून झाल्यानंतर ना त्यांची पण पूजा करून घेतली, पण त्याचा व्हिडिओ नाही शूट झाला, कारण रेव खूपच रडत होती. म्हटलं व्हिडिओ शूट करत बसलं तर आपली मशीनची पूजा पण नाही होणार आणि आईला पण ड्युटीला जायचं होतं, त्यामुळे म्हटलं की नको आता पटापट मशीनची पूजा करून घेतली मी. आता पुढच्या वेळेस दसऱ्याला नक्की सर्व गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न करेन. यावेळेस फक्त पूजा दाखवलेली आहे, कशी केली काय केली ते. आणि तुम्हाला रांगोळी पण मी काढली, साधी सोपी ती रांगोळी कशी वाटली ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. तर सर्वात शेवटी अशी काहीशी पूजा रेडी झाली होती. चला तर मग मी इथेच व्लॉग संपवते. पूजा आपली झालेली आहे सर्व आणि त्याच्यानंतर मी खाली रांगोळी पण काढलेली आहे, तर ती रांगोळी पण तुम्हाला दाखवते. चला तर मग ही आहे ती रांगोळी आणि चला भेटूया नवीन ब्लॉगमध्ये.